नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. बाबासाहेबांनी जो आपल्याला अधिकार दिला आणि त्या अधिकाराचं आपल्याला काहीच महत्त्व नाही, फक्त चर्चा होते. पण खरंच जर त्या अधिकाराचं महत्त्व असतं आपल्या प्रत्येकाला, हा जो मतदानाचा काळ आहे, डोळ्यात तेल टाकून प्रत्येकाने त्या गोष्टीकडे जातीनं लक्ष दिलं असतं. जे मतदानामध्ये निवडणूक लढवत आहे, जे कार्यकर्ते आहे, बस तेवढ्यांनाच त्या गोष्टीचे, ह्या सामान्य लोकांना खरंच मतदानाचं तेवढं महत्त्वच नाही आहे. म्हणून तर वर्षानुवर्षे आपण आपल्या अधिकारापासून वंचित राहतो. आपले अधिकार सांगायचे आणि ते पूर्ण करायचे, करून घ्यायचे, आश्वासन घेण्याचा हा वेळ आता आहे. वर्षानुवर्षे आपण जो सत्तेत राहते त्यांच्यापुढे आपण जाऊन आपले रडगाणं गातो, पण ते आपल्याला मुळीच कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही, टोटल दुर्लक्ष करते. ही वेळ अशी आहे का त्याला ठणकावून सांगून आमचे कामं तुला करावे लागेल बाबा, तर तर आम्ही तुला वोट देऊ. आणि निवडून आल्याच्या नंतर जसा आता नम्रतेनं आमचे हर एक बोलणं ऐकून घेतं, तसंच पाच वर्षे जेवढे वर्षे तू सत्तेत आहे आणि वोट दिल्यामुळे तेवढे वर्षे जे काही अडचणी आमच्या येतील तर त्या पूर्ण करायची जबाबदारी तुझी आहे. हे बोलायला सांगायला हा वेळ खूप महत्त्वाचा आहे. पण तेवढी हिंमतच नाही सामान्य लोकांमध्ये बोलायची आणि करायची. त्याच्यामुळे काय झालेलं आहे का, सामान्य नागरिक, लोकशाही राज सत्ता आहे आपल्या देशामध्ये, लोकशाही असूनसुद्धा म्हणजे एक आपण मालक असूनसुद्धा आपण चोरावाने राहतो आणि नोकर हे मालकार राज्य गाजवते. लोकशाही राज्य हे आपल्या आपण आपल्या देशामध्ये कशा प्रकारचं चालायला हवं, आपल्या गरजा कशा पूर्ण व्हायच्या व्हायला हवे, आपल्या काय अडचणी आहे, त्या अडचणी आमच्या कशा पूर्ण कर करशील बाबा तू, हे सांगायचा हा वेळ आहे. पण कुठे आपण मालक असून आपण ज्या अर्थी चोर झाल्याच्या नंतर आपल्या आपल्या तोंडात जबानच नसल्यासारखं, आपण आपल्या तोंडात ना जबान आहे ना डोळ्या डोळे असून आंधळे आहो, तोंडात शब्द असून मुके आहो आणि कानानं ऐकू येत असून बहिरे आहो. म्हणजे टोटल इन टोटल आपण गुलाम स्वतःहून गुलाम म्हणून वागत आहोत, जे की बाबासाहेबांनी सांगितले तुम्ही गुलाम नाही, तुम्ही मालक आहात. हा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे भारतीय प्रत्येक नागरिकांना. सवय पडली ना आपल्याला खरं बोलायची धमक नाही आणि खरं ऐकायची धमक नाही आणि खऱ्याच्या बाजूनं सगळ्यात मोठा आणखीन आपल्यातला गुण दुर्गुण, खऱ्याच्या बाजूनं उभं राहायची धमक नाही. सवय पडली गुलाम म्हणून जगण्याची आणि आप म्हणून त्याच्यामुळे आपल्यात खरं बोलण्याची, खरं वागण्याची, खरं ऐकण्याची धमक नाही आणि ती धमक यायला पाहिजे. त्याच्यासाठी हा आजचा दिवस आहे. आपल्याला आपला अधिकार समजायला हवं, त्याच्यासाठी हा वेळ आपल्यासाठी आहे. सगळीकडे मतदानाचं वातावरण आहे. जे निवडणूक लढवत आहे ते तर आहेच, कार्यकर्ते आहेच, पण सामान्य लोकांच्याही चर्चेमध्ये मतदानाच्या चर्चा आहे. माहीत नाही कोणी हे केली, सत्य परिस्थिती मांडलेली आहे मतदानाच्या याच्यामध्ये. आणि सामान्य ला नागरिक कसे, म्हणजे त्यांना त्यांच्या अधिकाराचं महत्त्वच त्यांना माहीत नाही, तर कसे ते लाचार झालेले आहे. तशी परिस्थिती आजच्या याच्यामध्ये कशी निर्माण झाली, एक थोडाफार भान, अधिकाराचं भान असणाऱ्या एका मतदाराने आपले मत मांडलं, ते मी तुमच्यासमोर सांगते आणि ते खरंच लागू पडणार आहे. जसं की रात्री माझं गाव मी विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं, कुठे हजारात तर कुठे पाचशात बरबाद होताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. गावाला घडवण्याचे आमिष दाखवून गाव मटण अन दारूत बुडताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतके दिवस साड्या ओढणारे साड्या वाटताना पाहिलं. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी गरिबांना मी लाचार होताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. पैशापुढे स्वाभिमान विकला. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. गरिबांना पायदळी तुडवताना तुडवणारा आता त्याच्या पाया पडताना पाहिलं. गरिबाच्या झोपडीकडे जाताना केवढे त्याचे डोळे घासले, पण वरवरच्या प्रेमाचा डाव त्याच्या तोंडावर पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. लोकशाही ढाब्यावर बसून त्याने तोडले गरिबाचे लचके. आज दडपशाही मतदानाला आणली. गावाच्या सुंदर स्वप्नाची रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गावही वाहिलं. मटणाच्या रश्श्यापायी माझं गाव पुन्हा पाच वर्षे गरिबीतच राहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात तर कुठे पाचशेत मी माझं गाव बरबाद होताना पाहिलं. ही परिस्थिती आज सगळीकडेच आहे आणि आशा करते का याच्यावरून थोडं तरी आपल्याला एक समज येईल का खरंच आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे आपल्या अधिकारासाठी. नमो बुद्धाय, जय भीम.